सांगलीतील अतिशय वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या गणपती मंदिर समोर रात्री 8 वाजण्याच्या सुमारास पोलिसांच्या रेकॉर्डवरील युवकाचा कोयता आणि चाकूने वार करत निर्घृण खून करण्यात आलाय. या खुनी हल्ल्यात एक तरुण गंभीर जखमी झालाय. राहुल साळुंके असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे, तर तेजस करांडे हा गंभीर जखमी झालाय. जखमी कारंडे याला उपचारासाठी सांगलीतील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. घटनेनंतर हल्लेखोरांनी अंधाराचा फायदा घेत पलायन केलं. या खुनाची माहिती मिळताच सांगली शहर पोलीस निरीक्षक संजय मोरे, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. यावेळी राहुल साळुंके याच्या नातेवाईकांनी सुद्धा घटनास्थळी धाव घेतली. सायंकाळच्या सुमारास गणपती मंदिर परिसरात दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होत होती. यावेळी हा खून झाल्याने खळबळ उडाली आहे. मृत राहुल साळुंके हा सांगली शहरातच राहत होता. त्याच्यावर काही महिन्यांपूर्वी खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल आहे. साळुंके हा आज रात्री 8 वाजण्याच्या सुमारास त्याच्या मोटारसायकलीवरून मित्र तेजस कारंडे याच्यासोबत गणपती मंदिर समोर आला होता. यावेळी पाठीमागून आलेल्या अज्ञात हल्लेखोरांनी कोयता आणि चाकूने त्याच्या पोटात आणि शरीरावर वार केले. तसेच कारंडे याच्यावर देखील हल्ला केला. हल्ल्यात गंभीर जखमी झालेला साळुंके हा गणपती मंदिर समोर असलेल्या दुकानाजवळ गेला आणि तिथेच रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. अचानक घडलेल्या घटनेनं खळबळ उडाली. बघ्यांची गर्दी झाली. साळुंके याला तातडीने उपचारासाठी शासकीय रुग्णालयात नेले, मात्र त्या ठिकाणी डॉक्टरांनी तो मृत झाल्याचं सांगितलं. जखमी कारंडे याच्यावर उपचार सुरू आहेत. अज्ञात हल्लेखोरांनी राहुल साळुंके याला भोसकून पलायन केल्याचं स्थानिकांनी सांगितलं. मुख्य गणपती मंदिरासमोर पूजा साहित्य विक्रीच्या दुकानासमोर ही घटना घडली आहे. घटनेनंतर अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांनीही घटनास्थळी भेट दिली. घटनेनंतर तात्काळ पोलिसांनी राहुल साळुंके यांचा मृतदेह सांगली सिव्हिल हॉस्पिटलला पाठवून दिला. हा खून नेमका कोणत्या कारणातून झाला याबाबत अद्याप कोणतीही माहिती मिळू शकली नाही. मात्र घटनेनंतर परिसरात एकच भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान या घटनेनंतर राहुल साळुंके यासोबत त्याचा आणखीन एक मित्र होता, त्याच्यावरही वार केल्याची माहिती आहे. त्याला जखमी अवस्थेत सांगली सिव्हिल हॉस्पिटलला दाखल करण्यात आले अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.